काही बोलायचं आहे का तुम्हाला माझ्याशी? नाही बोलायचं आहे का? जाऊ का मी? काही पण तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता. काही विचारायचं असणार तर तुम्ही विचारू शकता. काही आहे का काही बोलायचं? काही विचारायचं आहे का तुम्हाला? नाही तर मग मी जातो. नाही बोलायचं का? ठीक आहे, ठीक आहे, बरं ठीक आहे, मग जातो मग मी. आहे का काही बोलायचं? नाही का? बरं ठीक आहे, जातो मग मी.
बरं थांबा तुम्ही.
काही बोलल्या का तुम्ही?
हो, मीच बोलले.
माझं नाव अजय, मी सध्या दिल्लीला असतो. आई वडिलांनी, आईबाबांनी मला बोलावून घेतलं होतं, जायचं आहे म्हणून. तर इकडून गेल्यानंतर मी रिटर्न चाललो जाणार दिल्लीला.
माय नेम डॉली. माझं नाव डॉली. मी युक्रेन रिटर्न.
ओ अच्छा, तुम्ही युक्रेनला होत्या. मी पण होतो तिथेच, मी पण युक्रेनलाच होतो. आणि जेव्हा युक्रेन रशिया जेव्हा युद्ध झालं ना, तेव्हा मी परत आलो होतो. तेव्हा परत आलो आणि नंतर गेलोच नाही, इकडेच माझी स्टडी चालू ठेवली मी. तुम्ही आता पण तिकडेच आहात का? तिकडेच आहात का तुम्ही? युक्रेनलाच आहात का? आणि जेव्हा युद्ध झालं होतं युक्रेन रशिया, तेव्हा कुठे होता तुम्ही?
ओ my God, तुम्ही पण तिथेच होता का?
हो, मी पण तिथेच होतो. आणि तुम्ही आता पण तिथेच आहात का?
नो, आता मी इथेच राहते. आता एक महिना झाला तेव्हापासून मी इथेच राहते.
ओ अच्छा, अजून परत जाणार आहात का?
नो नो नो, इथेच.
ओके ओके, अजून काही मला विचारायचं असेल तुम्हाला तर तुम्ही विचारू शकता, तसं काही हरकत नाही, तुम्ही विचारा. मला काही विचारायचं आहे तर.
काही हरकत नाही, मला काही नाही विचारायचं तुम्हाला, पण तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही मला विचारू शकता.
मला तर काही नाही विचारायचं आहे, जे आईबाबा करणार तेच ठीक. मी नाव घेऊ शकतो का तुमचं?
अखोस अखोस.
तर हे बघा डॉली, मी माझ्या आईबाबांचा खूप मान ठेवतो आणि माझ्यासाठी माझं सर्वस्व माझे आईबाबाच आहे. आणि जे पण आईबाबा करतील ते मी मान्य करणार, स्वीकार करणार. तर तुमची म्हणजे काय मर्जी आहे? म्हणजे आता मी डायरेक्टच तुम्हाला विचारतो, आता डायरेक्टचा जमाना आहे. मी तुम्हाला म्हणजे मला तुम्ही लाईक करता की नाही करत? मी आवडलो का तुम्हाला?
ओ, असं कसं विचारता तुम्ही? काय सांगणार आहे मी? काय सांगू तुम्हाला? काय कसं सांगू?
येस ऑर नो, काय तुमचं आन्सर काय आहे? Yes or no?
मी काय बोलू? तुम्ही तसं तुमच्या आई वडिलांवर सोडलं तसं मी पण माझ्या आई वडिलांवर सोडलं. माझ्या आई वडील खरतील तसं मी खरन, तसं मी वाघन.
ओ अच्छा, same piece, you and me same piece.
Okay okay okay, तुम्ही सांगा याच क्वेश्चनचं आन्सर तुम्ही सांगा.
My answer is yes Dolly, I like you. तुम्ही मला आवडले. माझ्या प्रश्नात, माझ्या तुमचा जो प्रश्न, माझा जो प्रश्न, ते माझं उत्तर असं आहे.
Oh, thank you thank you thank you so much.
शेती म्हटलं, शेती किती काय आपली कास्तकारी शेती तर असेल ना थोडी बहुत, का बस आपल्या सरपंच पदावरच सुरू आहे कामकाज? आहे आहे, शेती 10 एकर शेती आहे आमच्याकडे, वलतीची आहे. मग कसं ॲडजस्ट करता तुम्ही शेती अजून आपलं सरपंच पद, हे दोन्ही काम कसं ॲडजस्ट होते मग तुमच्यानं? होऊन जाते, करा लागते. आपल्या शेतीच्या कामाला गडी ठेवून देतो. गडी एक आबाजी आहे, एक आबाजी असे वयस्करच आहे, म्हणजे 70-75 वयाचे आबाजी, ते शेती पाहतेत. आपलं पेरणं डारणं करून घ्यावं, ते आबाजी पाहत राहतेत. आपलं हे सरपंचाचं जे काम असलं गावातलं ते करून टाकावं, नाही तर मग आपलं शेतीत पाहावं. आपली सरपंच पद काही जास्त नाही, आपलं गावाची सेवा करणं आणि बस पदावर राहणं, एवढं आपलं काम आहे. आपलं जे घर चालते, जे काही आहे सगळं आपलं शेतीवर आहे. पोरीचं लग्न केलं, मोठ्याच घरी लग्न केलं म्या पोरीचं. जवाई आता इन्स्पेक्टर झाले आहे मस्त, यवतमाळ जिल्ह्याचे इन्स्पेक्टर आहेत. जेव्हा लग्न केलं तेव्हा ते नोकरीवर नव्हते, पण मी विश्वास ठेवला, विश्वासावर मी पोरगी दिली. एका वर्षा 1.5 वर्षानंतर जवाई पोलीस झाले. विश्वास मोठा महत्वाचा. हो, भरपूर शिक्षण आहे जवायाचं, शिक्षण भरपूर आहे. त्यांच्या वडिलाजवळ भरपूर शेती आहे, शेती वडील करतात. आणि त्यांनी स्पष्ट सांगून दिलं होतं की आमचा मुलगा शेती करत नाही, शेतीमध्ये त्याला इंटरेस्ट नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. तो कॉम्पिटिशन परीक्षा देतो किंवा फॉर्म भरत राहतो, त्याला 1-2 वर्षात त्याला नोकरी लागणार असं त्यांनी सांगितलं. आम्ही त्याच्या बोलण्यावर लक्ष ठेवलं, आम्ही पोरगी देऊन दिली. आता मस्त सुखात आहे, एक पोरीले एक पोरगी आहे.
हो भाऊ, विश्वास ठेवणं बी जरुरी आहे, पण भाऊ कधी कधी नाही का विश्वास तोडते लोक. म्हणजे आता हे ना हे रिश्ते जोडण्यामध्ये आता खोटारडेपणा जास्त होऊन राहिला आहे, कारण पोरी भेटून नाही राहिल्या, त्याच्यानं कनी खोटे लय बोलून राहिले लोक पोरवाले. म्हणजे 10,000 राहते पगार ना सांगते किती 20,000, असं बी लय चालू आहे. आणि नोकरी राहत नाही आणि तरी म्हणजे नोकरी आहे, असं बी लय चालू आहे भाऊ.
बाई तुमचं बरोबर आहे, पण जसं मा इवायानं मला स्पष्ट सांगितलं होतं तसं मी तुम्हाला स्पष्ट सांगून राहिलो. पोरग दिल्लीले राहते त्याच्या मामाजवळ, पोराचा मामा मामी दिल्लीले आहे, तिथं पोरगा राहते, तिथं हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करते आणि पार्ट टाइम कोणी जॉब करते, त्याचा खर्च तो काढते. नोकरी लागायची आहे. हॉटेल मॅनेजमेंट पूर्ण झाल्यानंतर त्याचं प्लॅनिंग त्याला माहीत काय करणार आहे तो. पण गावामध्ये शेती करायला कदाचितच नाहीच येणार. मी हाव समर्थ, मी शेती करतो आणि मी सरपंच आहो, मी माय पुरं गाव पाहतो, पुरं गाव सांभाळतो, माय घर बी सांभाळतो. एक नंबर भाऊ, तुमचं काम एक नंबर आहे, आवडलं आपल्याला, मस्त आहे.
शांताबाई किती काय बोलते बाबा एवढं. अजय किती टाइम बोलून राहिला, किती वेळ झाला बोलाव ना, चला ना पटकन, का बसलेच राहता काय? हां हो, सांगतो मी. सरपंच भाऊ आता निघाव म्हणतो नाही?
हो हो, निघाव नाही तर काय.
बिंदू बोलाव ना अजयले, झालं असं बोलून आता निघाव म्हणतो. बाई भाऊ कसं आता निघाव म्हणतो आम्ही आणि मग सांगतो, कळवतो तुम्हाला काय ते काय निर्णय, तर तुम्हाला आम्ही घरी बसून एका जागी बसून चर्चा करतो आणि मग आम्ही तुम्हाला कळवतो फोन करून. हो हो. बिंदू ताई थांबा, मी आवाज देतो त्याला.
<laughs> हो, माझी पण तीच अवस्था होती. <laughs>
ननदबाई येऊ काय अंदर? येस येस वहिनी, खम खम. झालं का बोलून? का बोलणं व्हायचंच आहे अजून? थांबायला लावू काय अर्धा घंटा? म्हणतो मी सगळ्याला अर्धा घंटा थांबून जा म्हणतो. बोलायचं राहिलं काही बाकी राहिलं का बोलायचं भाऊ? काही बाकी राहिलं असेल बोलायचं तर मी सांगतो बाहेरच्या इले, अर्धा घंटा अजून थांबायला लावतो.
नाही नाही नाही, काही नाही बोलायचं राहिलं, सगळं बोलणं झालं.
बरं बोलावतेत मग, आता निघायचं म्हणते तर चला मग बाहेर.
हो हो हो, चला.
ननदबाई काही बोलायचं राहिलं काय? बोलायचं राहिलं असेल तर सांगा, अजून बसतेत. नो काही नाही, सगळंच बोललो. ठीक आहे मग चला भाऊ. शांताबाई आपण तर स्पष्ट बोलूच शकतो ना? हो बिंदू बोलूच शकतो ना, काय बोलायचं आहे बोल ना, स्पष्ट बोल. माय कसं म्हणणं झालं शांताबाई का मले असं वाटते आम्हाला का पोराच्या आईले आवडली नाही वाटते माई ननदबाई. हं? चेहऱ्यावरून तसंच वाटे, रागीट चेहऱ्यानं. नाही नाही बिंदू तसं नाही, आवडली नाही म्हणून तिनं चेहरा रागात आणला तसं नाही, ते बाई रागीट नाही आहे. आणि आवडली नाही आवडली ते घरी जाऊन माहीतच पडन. मी फोनच करतो मग तुले, त्याचं स्पष्ट बोलणं ऐकून मग मी तुले स्पष्ट सांगतोच फोन करून. तर शांताबाई बोलले नाही का तर स्पष्ट इकडे बाहेर, म्हणजे बाहेर तुम्ही आलते ना तर काय काय गोष्टी झाल्या? आता हे पाय बिंदू, तू माई सख्खी मावस बहीण, इकडून बी मी तिकडून बी मी, मी हाय मध्यस्थी, तर मी तिकडच्या बी गोष्टी तुला सांगू शकत नाही आणि इकडच्या बी गोष्टी मी त्याला सांगू शकत नाही. ठीक आहे. आता ते काय बोलले स्पष्ट तर सांगितलं नाही म्हणा, काय बोलले काय नाही घरी गेल्यावर अजून विचार करतो आम्ही, अजून विचार करतो, विचारपूस पोराले विचारतो अजून डबल, आणि मग मी तुला फोन करून सगळं सांगतो.
बरोबर आहे बाईचं, बाईचं बरोबर आहे.
मग भाऊ आता त्याचं स्पष्ट बोलणं घरी जाऊन स्पष्ट बोलते ना, तर इथं बोलले म्हणा पण एवढं स्पष्ट समजलं नाही, तर स्पष्ट घरी जाऊन बोलतीन तेव्हाच मी तुम्हाला सांगन, नाही तर मी इथंच ब ब बचल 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 सांगून देईन, मग तिकडे काही म्हणतीन मी पानचट पडन. मी पानचट नाही पडली पाहिजे याच्यासाठी मी आता चुपचाप राहतो बिंदू भाऊ, मी चुपचाप राहतो आणि फोन करूनच सांगतो काय आहे ते. त्याचं ऐकून ते म्हणतीन फोन कर तरी मी फोन करा, मी मामतानं काही नाही सांगू शकत बिंदू आता.
आणि हो बिंदू, इथं आमचं काय बोलणं झालं हे आम्ही तुला सांगू शकत नाही, आणि आता जे आपलं आपलं जे आता हे बोलणं होऊन राहिलं हे आम्ही त्याला सांगू शकत नाही. बरोबर.
या सगळ्यात काय होईन बिंदू, आम्ही पानचट पडन, मी पानचट पडन. मी इथं तुला सांगून देईन, ते घरी गेल्यावर त्याचा विचार बदलला म्हणजे ते म्हणतीन तू कायला सांगली तिथं, आता तुम्ही म्हणणार का तूच तर सांगितली, असं होते ना बिंदू. म्हणून मी आता इथं स्पष्ट बोलूच शकत नाही.
शांताबाई. हो कमला, निघा ना तुम्ही, आम्ही येतोच मागं, निघा. आणि हो बिंदू, एक मी सांगूच शकतो, तू म्हटली ना ते बाई पोराची आई रागीट दिसत होती, तर एवढं सांगतो मी, ते बाई रागीट नाही आहे. आणि असं असते कोणाचं कुठं आलं गेलं म्हणजे चेहरा बदलून जाते, अपने आपच हावभाव बदलवते चेहऱ्याचा, तर तिचं तसं आहे. आता इथं नवीन ठिकाणी आली ते आणि वरतून पोरगी पाहायला आली तर थोडासा ॲटिट्यूड आलाच असेल तिच्यामध्ये, त्याच्यानं ते थोडीशी चुपचाप बसली होती. तशी रागीट बाई नाही ते, एकदम भंगड स्वभावाची आहे, मस्त मजाकी आहे, अशी खुल्लम खुल्ला बाई आहे ते, रागीट नाही आहे बिलकुल नाही, मस्त बाई आहे, एवढं मी सांगतो बा.
हो, अजून एक ते भाऊ सरपंच भाऊ बी एकदम मस्त. गावात कोणाच्या इथं काही बी झालं पटकन धावत येते. हा येते सरपंच, पण सरपंच मनाच्याच लायकीचे आहे. गाव पूर्ण सांभाळून घेतलं त्यानं, जसं म्हटलं होतं तसंच पूर्ण गाव त्यानं सांभाळून घेतलं. घर बी सांभाळलं तर सांभाळलं, गाव बी त्यानं सांभाळून घेतलं. काही बी हो गावामध्ये सरपंचाच्या घरी धावत जाते, सरपंच भाऊ बरोबर न्याय करते. खरा तो खरा, खोटा तो खोटा.
शांताबाई बरं चला मग आता. बिंदू, ते जराशी फोटो पाठवून देजो मा मोबाईलमध्ये डॉलीची. काढून घे ना शांताबाई, आताच काढून घे ना मग फोटो. आता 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 घाई झाली, आता राहू दे, तू पाठवून देजो ना मोबाईलात फोटो, तर लय राहते, पाठवून देजो एखादी फोटो चांगलीवाली, चांगलीशी तशी चांगलीच आहे म्हणा डॉली, मला तर पसंत आहे बा, त्याचं माहीत पडन. फोटो पाठवून देतो एक बिंदू. बरं ठीक आहे, मी पाठवून देतो फोटो. बरं चला मग येतो.
हो हो हो, या या.
चला. हट बापा, मला नाही आवडलं बापा, पोरगच नाही आवडलं मला, सारं वायलं वायलंच आहे. तुम्हाला व धैर्याचे बाबा?
तुले काय समजते ललिता, भेंड पोरग वायलं वायलं आहे तर आपली डॉली कोणसी फुटबॉल आहे, गोबीचं फुल आहे, तेही तर तशीच आहे, जोडा मस्त जमते.
आपल्या ननदबाईची गोष्ट अलग आहे, त्या बाहेर राहिल्या, स्वतःच्या हातानं केलं खाल्लं, नाही केलं नाही खाल्लं, बाहेरचं खाल्लं, म्हणून त्या तशा आहे. आता पहा बरं, आता जमते मला त्या थोड्याशा बऱ्या दिसून राहिल्या. आता पहा बरं एक वर्षात कशा मस्त जाड्या झुमड्या बनते तर मस्त. पण पोरगा त्याला तर आयतच भेटते ना, तरी तो वायला वायला आहे.
वहिनी तसं नसते, पोरगा बी बाहेर राहतो म्हणते, दिल्लीला राहतो म्हणते ना पोरगा बी मामाच्या जवळ, तर तिथं मामाच्या घरचं खाणं कसं, स्वतःच्या घरचं खाणं कसं, कसं असते ना वहिनी, तर म्हणून पोरगा बी तसं असन.
पण बापूजी मला नाही पटलं बा, आ निरा वायलं टीबी आहे का काय आहे बापा पोराले? आता आपल्याला माहित आहे आपल्या ननदबाई किती निरोगी आहे, मस्त व्यायाम करते, स्वतःच्या शरीराला त्यानं फिट ठेवलं, त्या स्वतःच वाढू नाही देत नाही तर ननदबाई खाल्लं ना ननदबाईनं मस्त तेलाचं पुरणाचं मस्त तुपाचं, तर आपल्या ननदबाई काय होतेत मस्त. पण ते पोरगा काय माहित बापा काय टीप डीप टीबी आहे का कोणता काय बिमारी आहे, तर निरा रोड रोडच आहे किडकल्या वानाचं. काय व कोण किडकल्या वानाचं आहे? आता बाई गेले का, गेले का ते पाहुणे गेले का? हो गेले. काय तू काय बोलून राहिली, कोणाला म्हणून राहिली किडकल्या वानाचं? हा आता बाई तुम्ही विचार करा, पोरग किती रोड आहे, त्याला कोणती बिमारी बी असू शकते, काही टीबी आहे का काय आहे बापा, एवढं रोड रोड आहे, म्हणून मला नाही पसंत पडला आता बाई, तर कॅन्सल करा कॅन्सल. आणि आपल्या डॉलीले ढेर पोरं येईन पावाले, डॉली किती सुंदर आहे आपलीवाली, ते पोरगं नाही आवडलं मला.
किडकलंच आहे.
वहिनी, फिटनेस म्हणते त्याले, फिटनेस. जसं डोलीनं फिट करून ठेवलं ना शरीराले, तसं त्या पोरानं बी फिट करून ठेवलं असं शरीराले.
किती फिट केलं तरी बा पोरं बारं चांगले पाहिजे बा जाडे जुडे. आता आपल्या घरी पाय, भाऊजी बी किती चांगले आहे, बापूजी हे बी सगळे, मामाजी बी सगळे कसे मस्त आहे धडधाकड. आणि ते पोराचे मायबाप बी कसे चांगले होते. बाप तर बापा कसा ढेरी गिरी वाढली होती आणि पोरग असं किडकलं. आता बाई मामाजी नाही म्हणा, पसंत नाही. भाऊजी चांगलं नाही पोरग, आपल्या डोलीले शोभणार बी नाही. ललिता जाय बरं चहा आण बरं जरासा सगळ्यासाठी. बसू बसू कंटायला जीव कटायला. आणि चहा आण जाय, फालतूच्या गोष्टी नको करू, फालतू काही बी बोलत राहतं. जाय चहा आण, जाय बरं चहा बनव बरं, जाय सर जरासा सगळ्यासाठी चांगला चहा बनव, जरासे पापड गिपड तळ जाय. हो ठीक आहे. काजल चल तू पापड तळजो, मी चहा ठेवतो. तर तिले काय नेतं, तिले राहू दे, कधीची बिचारी स्वयंपाक घरातच आहे, ते भांडे किंडे घासले असेल काजल, नाही तू ना? हो आई, मी इकडे पाहुणे बसले होते तर मग मी भांडे कुंडे घास घूस झाडझूड सगळं क्लीन केलं. पाय ते कामात होती आणि तू काय करत होती हो ललिता? इकडे तिकडे, इकडून तिकडे, तिकडून तिकडे. जा आता चहा बनव एकटीच, तिले काजल राहू दे. जाय तू चहा बनवून पापडी बनव तळ. हो हो तळतो बापा, बनवतो. माहीत कोणी ऐकतच नाही, पायावर गोटा पडन तेव्हा समजून फालतू बोलतो मी.
बरं सुनबाई, काय विचार आहे तुमचा? काय डोली काय म्हणते आपली?
मामाजी डोली तर काही नाही म्हणत, आपण जसं करू तसं ते ऐकतील, त्याचा काही आक्षेप नाही, काही त्याची हरकत नाही. आणि मला तर वाटते मामाजी की जोडी परफेक्ट आहे, कारण पोरगा पाहिलाच असेल तुम्ही, पोरगा आणि आपली डोली दोघंही कसे सारखे दिसते, सेम सेम दिसते नाही. आणि दोघाचं शिक्षण बी चांगलंच आहे, म्हणजे जास्त शिकलेले आहे, अनुभवी आहे, हुशार आहे, दोघं बी सारखे आहे. म्हणून मी काय म्हणतो मामाजी, आपण हो म्हणाले काही हरकत नाही, आपण हो म्हणू शकतो. आता पहा बा मग तुमचं काय म्हणतात मामाजी, तुमचं काय म्हणता तुम्ही तर. आता बाई तुम्ही सांगा मग, माय तर हो म्हणलं तर चालते बा, कारण माझी बहीण आहे, तिनं रिश्ता आणला याचा मतलब चांगलंच असेल, ते माझ्या संग काही वाईट करू शकत नाही.
बाबा आपण बसू, चहा बनवू द्या, चहा पिता पिता आपण गोष्ट करू. काय समोर आता त्याचा फोन काय येते, त्याचा फोन येईन तसं मग आपण ठरवू. बरोबर, येऊ दे त्याचा फोन येऊ दे मग. अरे मग विचारतील ना ले का ते फोन येतील तर तुमचं काय मत आहे, तर मग आपल्याला पहिले ठरवून ठेवा लागेल ना आपलं काय मत आहे. मग त्याचा काय फोन येते तर जाय तिकडे मग. बाबा हो तर बरं बनवू दे, चहा येऊ दे, चहा घेता घेता आपण बोलू, डोलीलाही बसू, तिलाही विचारू. बरं. हो गुब्बू, आलो मी.
हो बेटा आराध्या दिसते मले, आले तुझे बाबा दिसते. काय आणलं, काय आणलं पोरीसाठी?
काय आणू?
काय बी लेकरासाठी किती खुश झाले ते, बाबा आले बाबा आले करून, काय बी आणायचं.
मी आलो ना तिच्यासाठी, मीच तर आलो तिच्यासाठी. मा येण्यानंच किती खुश झाली ते. तिला नाही पाहिजे काही. तू फालतूचा लाड नको लावू काऊ काय आणलं नाही, असं नाही तसं नाही. आई बाबा कुठं गेले? गाडी नाही आहे कोठ्यात.
अहो आई बाबा पोरगी पाहायला गेले.
काय पोरगी पाहिले मासाठी? अरे बा, मग तुले कुठं धाडते रे बा ते? हा तुले तुले तुझ्यासाठी बी दुसरं पोरगं पाहिजेत का मग?
काय बापा बोलू तुम्हाला, मॅट आहे का हो तुम्ही? काहीच काहीच बोलता. आता तुम्हाला दुसरं लग्न करायचं आहे काय?
मग पोरगी पाहिले कोणासाठी गेले तो? आता मा घरात मी एकटाच आहो बा, माय तर लग्न झालं. हा आता मग पोरगी कोणासाठी तर मग?
या जगामध्ये तुम्हीच आहे का एकटे? हा कोणी नाही काय? ते आपले ते नाही काय सरपंच काका आणि त्याचा पोरगा, त्याच्या पोरासाठी पोरगी पाहायला गेले. बिंदू मावशीच्या गावले, बिंदू मावशीची ननदच आहे, बिंदू मावशीच्या घरीच गेले.
अरे बापरे, असं आहे काय? मी तर घाडात दचकून गेलो रे बा. <laughs> असं वाटलं का रे बाबा काय होते न काय नाही आता जीवनामध्ये, अजून कोणती दुसरी बोला आणते काय रे बुवा माझ्यासाठी, असंच वाटलं मला माभीन.
आ बोला म्हणजे मी काय बोला हो का तुमच्यासाठी?
आराध्या चल मग बाहेर घुमाले जाऊ, चॉकलेट घेऊन देतो तुले.
सांगा मला पहिले काय बोलले तुम्ही?
काही नाही, मजाक केलो. चल येतो मी बिस्किट घेऊन, चहा मांड.
इकडे या तुम्ही पहिले, गोल्याजी पहिले सांगा मला, काय मी काय बोला हो काय?
आराध्या चल मग लवकर लवकर, आई जाऊन नाही देणार.
हा चालले कुठे गोल्याजी? ऐका तुम्ही. काय कसं बोलते कडे, काहीच काहीच बोलते आणि मग चालले जाते.
बस एक नजर उसको देखा, दिल में उसकी तस्वीर लगी. क्या नाम था उसका रब जाने, मुझको रांझे की हीर लगी. ओ मैंने देखा एक सपना, संग उसके नाम अपना मैं जोड़ आया, मैं उथे दिल छोड़ आया.
अजय अजय
एक मोड़ आया, मैं उथे दिल छोड़
अजय अजय अजय
अजय ए अजय,
आया.
काय काय आई बाबा काय म्हणता? काय होय काय लेखा कुठं गुंग होता तू? याही आवाज मारून राहिली, मी आवाज मारून राहिलो, आमच्या तिकडे पाहून राहिला ना बोलून नाही राहिला. काय होतं त्या डोक्यात का त्या डोळ्यासमोर काय होतं? काही नाही ना बाबा, काही नाही, मी हात पाय धुतो मी.
ए बाबू आतापासूनच जेमतेम पाहालेच गेलो तर दुनिया भुलला काय? हा लग्न झाल्यावर काय होईल? हा मैं तुझे मैं तेरी याद में भूल गया दुनिया. हा असंच होईल का बापा?
आई काही बी बोलतो. बरं मी हात पाय धुतो, चहा गिमान.
हे असंच आहे आजकालचं काम. बरं मग कमला, आता तू काय म्हणणं आहे आता तू? माय काय म्हणणं आहे हो शांताबाई, आता घरी जावा, आता हातपाय धुवा, चहा मांडतो पेतो चहा. चला ना अंदर चला भाऊ, रामदास भाऊ चला ना, चाल ना शांताबाई अंदर चाल ना, चहा पिऊन घे मग जाय तुझ्या घरी. आता काय आता तेव्हा घरी येऊ चहा पिऊ, आता जातो ना मी घरीच जातो, मी बी अंग धुतो, गरमी घाडी झाली बापा, पहिले अंग धुतो आणि मग चहा बनवतो.
कसं मग सरपंच भाऊ काय काय निर्णय केला घेतला म्हटलं? हो रामदास भाऊ, आता पाहू ना आता कमला काय म्हणते, पोरग काय म्हणते.
तसं मग सांगू, लग्न येवाचं काम होय, जिंदगी भराचं काम होय, कसं एकदमच सांगून द्यावं काय? हा, घोड्यावर चढून हो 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 असं नाही होत ना सर. हे काय म्हणते रामदास भाऊ? हो बरोबर आहे. तुम्ही जेवढा वेळ घेवाचा तेवढा वेळ घ्या आणि मग आपण बोलू, समोरचं करू काय करायचं आहे.
हां बरं कमला, फोटो आहे मा मोबाईलमध्ये, फोटो पाठवली मी बिंदून पोरीची, तर तू मनीषाला दाखवून देतो फोटो आणि अजयच्या मामाला दाखवून देतो फोटो. अजून कोणाला तू आई बाबाला की फोटो दाखवून देतो, हे पोरगी पाहिली म्हणा.
हो शांताबाई हो, आणली का फोटो, टाकली का फोटो? पाय मला आठवण नाही राहिली गड्या फोटोची. त्या मोबाईलमध्ये काढली तू ना, काढली का फोटो? अंदर गेलती तेव्हा काढली असन तू ना?
नाही नाही मला आठवण नाही हो, मग बाहेर आली ना तेव्हा मला आठवण आली. बिंदूले म्हटली फोटो पाठवून देतो, तिनं पाठवला मग मा मोबाईलमध्ये फोटो. मग पाठवून दे मा मोबाईलमध्ये पाठवून दे मग तो फोटो. हो मी त्या मोबाईलमध्ये पाठवून देतो आणि तू फोटो दाखवून दे आणि सगळेले विचारून घे आणि मग महत्त्वाचं अजयले विचारून घे आणि मग सांग मले, मग मग तसं आपण बिंदूले करू फोन मग.
हा हो हो शांताबाई, मी घरी जाऊन अजयले विचारतो पहिले त्याचं काय मत आहे, मग मनीषाले फोन करतो, तिले सांगतो, फोटो दाखवून देतो आणि मग मा भावाले बी कमलेशले फोटो दाखवून देतो, मा आई बाबाले बी दाखवून देतो आणि मग तुले त्या घरीच येतो मग आम्ही दोघंही, मग तिथून मग करू मग समोरचा काय आहे ते मग फोन करू मग बिंदुले.
आता मग चला समोरचा व्हिडिओ उद्या पाहू मग, आहे ना. आता यायले बी विचार करायला टाईमच लागेल ना, लग्नाची गोष्ट होय, जिंदगी भराचं काम राहते म्हणून ते वेळ घेतात. आता उद्या समजून जाईन मग काय आहे काय नाही तर उद्याच्या व्हिडिओमध्ये हो म्हणते का नाही म्हणते, काय म्हणते, जुळते का नाही जुळत, उद्या माहीत होईन मग. भेटू मग उद्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर बी करा व्हिडिओ. असे चांगले चांगले नवीन नवीन व्हिडिओ येत राहते, तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहू मग उद्या समोर.